आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. अरावली पर्वतरांगांच्या नव्या व्याख्येवरून पर्यावरण तज्ज्ञ आणि सामाजिक संघटनांनी व्यक्त केलेल्या चिंतेची सर्वोच्च न्यायालयानं दखल घेतली असून सरन्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत, न्यायमूर्ती जे के माहेश्वरी आणि ए जी मसीह यांचा समावेश असलेल्या सुट्टीकालीन पीठासमोर उद्या या प्रकरणाची सुनावणी होणार आहे. अरावली पर्वतरांगांच्या नव्या व्याख्येवर मोठ्या प्रमाणात निषेध आणि आक्षेप नोंदवला गेल्याच्या पार्श्वभूमीवर न्यायालयानं हा हस्तक्षेप केला. राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त नवी दिल्ली इथं केंद्रीय ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्री प्रल्हाद जोशी यांनी बॉम्ब निकामीकरण प्रणाली कार्यक्षमता मूल्यमापन आणि आवश्यकता हे भारतीय मानक प्रकाशित केलं. टंकलेखक परीक्षा येत्या पाच जानेवारीपासून सुरू होत असून यंदापासून या परीक्षा थेट जिल्हा केंद्रावर घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यापूर्वी या परीक्षा तालुका स्तरावर होत असल्यानं ग्रामीण आणि दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना सोयीचं जात होतं. मात्र जिल्हा केंद्रावर परीक्षा झाल्यास खेड्यापाड्यातील विद्यार्थ्यांना सकाळी वेळेवर परीक्षा केंद्रावर पोहोचणं कठीण जाणार असून विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी या परीक्षा पूर्वीप्रमाणे तालुका स्तरावरील केंद्रावरच घेण्यात याव्या अशी मागणी भंडाऱ्यातील टायपिंग इन्स्टिट्यूट चालक संघटनेनं केली आहे. नागपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीनं भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा स्थापना दिवस आज देवडिया काँग्रेस भवन इथं उत्साहपूर्ण वातावरणात साजरा केला. याप्रसंगी नागपूर शहर काँग्रेस अध्यक्ष आणि पश्चिम नागपूरचे आमदार विकास ठाकरे यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना संबोधित करताना काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्यांना वैयक्तिक मतभेद बाजूला ठेवून संघटितपणे काम करावं आणि मिशन शंभर नगरसेवक यशस्वी करून नागपूर महानगरपालिकेत काँग्रेसची सत्ता प्रस्थापित करावी असं ठाम आवाहन केलं. दरम्यान अकोला, अमरावती, चंद्रपूर आणि नागपूर महानगरपालिकांमध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीबाबत चर्चा अंतिम टप्प्यात असून लवकरच उमेदवारांच्या याद्या जाहीर होतील असा विश्वास महसूल मंत्री तसंच नागपूर आणि अमरावती जिल्ह्यांचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केला. नागपूर इथं प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना ते बोलत होते. विदर्भासह संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकांमध्ये एक्कावन्न टक्क्यांहून अधिक मतं मिळवून महायुती मोठं यश संपादन करेल असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र आपण उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.